नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. मी स्वतः माझ्या डाएटमध्ये किंवा माझ्या आहारामध्ये एक सवय माझी आहे की मी बऱ्याच दिवसांपासून साखर पूर्ण सोडलेली आहे. तर बऱ्याचदा लोक विचारतात की वजन नॉर्मल असताना किंवा एखाद्या नॉर्मल व्यक्तीने साखर खावी का किंवा सोडावी का आणि याची काय कारणं आहेत? तर याचं स्पष्ट उत्तर आहे की साखर ही जर तुम्ही पूर्ण सोडली तुमच्या आहारामध्ये, चहा, सगळ्या गोष्टींमध्ये, तर तुम्हाला एक दीड महिन्यामध्ये तुमच्या तब्येतीमध्ये तुम्हाला बरेच बदल जाणवतील. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊ की साखर वरून घेणं हे का गरजेचं नाहीये. रोज आपल्या शरीरामध्ये जी साखर सर्क्युलेट होत असते ती एक शंभर ग्रामच्या आसपास असते, हंड्रेड ग्राम साखर. आणि हे शंभर ग्राम ही जी साखर आपल्याला रोज शरीरामध्ये टिकून ठेवणं गरजेचं असतं, ही आपण वरून साखर घेतली नाही, जी चहामध्ये घेतो किंवा आपण मिठाई खातो किंवा काही गोड खातो, तरीही आपल्याला चपातीमधून, भाकरीमधून, भाज्यांमधून, प्रोटीन्समधूनही ही एवढी किंवा त्यापेक्षाही जास्त साखर बऱ्याचदा मिळत असते. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक सरासरी भारतीय हा रोज दहा चमचे साखर खातो, टेन स्पून्स एव्हरी डे, जो गरजेपेक्षा खूप जास्त आहे. आणि हेच कारण आहे की आपला देश हा डायबिटीस म्हणजे मधुमेहाची एक जागतिक राजधानी आज झालेला आहे. आपण एक थोडंसं समजून तुम्हाला सांगतो की हे साखर वरून न खाणं हे का गरजेचं आहे. मी तर तुम्हाला सांगितलं की त्याची गरजच नाही, म्हणजे साखरेशिवाय, साखर हा असा घटक आहे की ज्याच्याशिवाय तुम्ही जिवंत राहू शकता, हे पहिली गोष्ट आहे. दुसरं म्हणजे थोडक्यात साखर वरून घेणं हे तुमच्या शरीराची गरज आहे म्हणण्यापेक्षा फक्त तुमची जिभेची आणि टेस्टची ती गरज आहे, आणि ती पण किती घातक आहे तेही मी पुढे सांगतो. तुम्ही जेव्हा जास्त साखर घेता, गरजेपेक्षा जास्त साखर घेता, तेव्हा त्या साखरेचं चरबीमध्ये रूपांतर होतं. तुम्ही जी इमिजिएटली जी आपण जी पांढरी साखर किंवा गोड पदार्थ खातो ती लगेच वापरात येणारी साखर असते, आणि ती जी साखर असते त्याची त्यावेळेला तुमच्या शरीराला गरज नसते, म्हणून त्याचं रूपांतर हे चरबीमध्ये होतं. नंबर एक, ही चरबी जेव्हा तुमची वाढत जाते, बघा समजून घ्या, जशी जशी तुमची चरबी वाढत जाते तशी हे वाढलेली चरबी तुमच्या ज्या पेशींच्या भोवती इन्सुलिनला रिस्पॉन्ड करणारी, इन्सुलिनला जी इन्सुलिन त्या पेशींच्या आत घेणारी किंवा इन्सुलिनला प्रतिसाद देणाऱ्या ज्या रिसेप्टर्स असतात त्या ते जाळून टाकतात आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण होतो, ज्याला आपण डायबिटीस म्हणतो. थोडंसं गुंतागुंतीचं वाटेल, मला वाटतं एवढं समजून घ्या की चरबी वाढली की डायबिटीस होतो आणि अतिरिक्त साखर तुम्ही जेव्हा घेता तेव्हा ते चरबी वाढवतो. थोडंसं मेडिकल याच्यामध्ये फॅक्ट्स आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्या लिव्हरमध्ये ग्लायकोजनच्या रूपामध्ये कधी कितीही काळ वापरता येईल एवढी साखर ही स्टोअर केलेली असते, मोठं स्टोअर हाऊस असतं, म्हणूनही त्याची गरज नसते. शरीरातलं सा जी साखर वाढते, तुम्ही बघत असाल की डायबिटीसचे जे रुग्ण असतात त्यांना साखर जास्त शरीरात झाल्यामुळे बरे न होणाऱ्या जखमा होतात, नॉन हिलिंग अल्सर आम्ही त्याला म्हणतो, किंवा वारंवार त्यांना इन्फेक्शन, जंतू संसर्ग होतात. तसंच नॉर्मल डायबिटीस नसलं आणि तुम्ही जर साखर खात असला तर जास्त, किंवा तुम्ही नॉर्मल जरी साखर खात असला तरी तुम्हाला जंतू संसर्ग, इन्फेक्शन होण्याचा धोका हा जास्त असतो. दुसरं म्हणजे जर तुम्ही साखर खाल्ली नाही तर तुमचं वय वाढण्याची जी प्रक्रिया असते म्हणजे एजिंग जे असतं ते थोडंसं कमी होतं. म्हणून साखर अँटी एजिंगसाठी म्हणजे वय वाढण्याची प्रक्रिया थोडीशी स्लो होण्यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये साखर ही कमी करायला हवी. शेवटचा मुद्दा, साखर हा आपल्या आहारातला असा एक घटक आहे ज्याच्यामुळे आपल्याला म्हणजे दरवेळी तुम्ही साखर खाल्ली की तुम्हाला एक डोपामिन नावाचा हार्मोन स्त्रवतो, जो हार्मोन तुम्ही दारू, सिगरेट किंवा कुठलंही व्यसन केल्यावर जो स्त्रवतो तोच स्त्रवतो आणि त्याच्यामुळे तुम्हाला वारंवार साखर खाण्याची इच्छा होते. याचाच अर्थ तुम्हाला व्यसन लावण्याची क्षमता ही आहारामधल्या कुठल्या घटकात असेल तर ती साखर आहे. तुम्ही साखर खात असाल, जितकी जास्त साखर खातात तितकी तुम्हाला अजून साखर खावी वाटते. तुम्ही अनुभव घ्या, साखर सोडून बघा, तुमची गोड खाण्याची किंवा गोड वस्तू तुमच्या समोर आल्या तरी तुमची इच्छा होणार नाही ते खाण्याची. तर त्याच्यामुळे आणि एकदा सवय जर तुम्हाला तुम्हाला लागली तर तुम्हाला साखरेचा चहा आला आला समोर तरी तरी तो तुम्हाला खावा वाटणार नाही. म्हणून मला असं वाटतं की मी तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या दृष्टीने जर तुम्ही मला एक सल्ला विचाराल महत्वाचा तर तो हा असेल, आणि वजन कमी करण्यासाठी पण किंवा डायबिटीस टाळण्यासाठी तो हा असेल की आजपासून तुम्ही तुमच्या आहारातली साखर आणि गोड पदार्थ हे पूर्णपणे बंद करा. धन्यवाद.